फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction pole builders and developers Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के, दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine.
Kharepatan Guravwadi येथील रवळनाथ मंदिरजवळील सुभाष उर्फ पिंट्या हनुमंत गायकवाड व समीर सुरेश गायकवाड यांच्या बंद घराची अज्ञात चोरट्यांकडून घरफोडी करून घरातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम पळवून नेल्याची घटना घडली आहे. सोमवारी रात्री बाराच्या दरम्यान ही घटना घडली असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. चोरट्यांनी चोरलेल्या ऐवजमध्ये पिंट्या गायकवाड यांच्या मुलीच्या कानातले सोन्याचे झुमके, पत्नीच्या कानातील सोन्याच्या रिंग व आईच्या कानातील सोन्याच्या कुड्या, तसेच घरातील लोखंडी कपाटाच्या लॉकरमधील आईचे व पिंट्या यांचे सुमारे सत्तर हजार रुपये चोरीस गेले. तर त्यांचा चुलत भाऊ समीर गायकवाड यांच्या घरातून त्यांच्या मुलीची पाच ग्रॅम सोन्याची चैन व कपाटातील लॉकरमधील एक लाख अठ्ठावन्न हजार रुपये रोख रक्कम चोरीस गेल्याचे गायकवाड यांनी सांगितले आहे. याबाबत अधिक वृत्त असे की, खारेपाटण गुरववाडी येथील रहिवासी असलेले चायनीज व्यावसायिक पिंट्या गायकवाड व मटण व्यावसायिक समीर गायकवाड हे आपल्या कुटुंबातील चुलत भावाच्या लग्न सोहळ्याकरता आपले खारेपाटण येथील घर बंद करून संपूर्ण कुटुंबासह कोल्हापूर येथे सोमवारी सकाळी निघून गेले होते. दरम्यान कोल्हापूर येथून बुधवारी सकाळी दहा वाजता खारेपाटण येथे घरी आल्यानंतर दोन्ही भावांच्या घराचे पुढच्या दाराचे कुलूप तोडल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी घरात जाऊन बघितले असता घरातील बंद कपाटे फोडून त्यातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरट्यांनी पळवल्याचे निदर्शनास आले. चोरट्यांनी आपल्या घराची घरफोडी केली ही बाब लक्षात येताच दोन्ही गायकवाड बंधूंनी खारेपाटण पोलीस स्टेशन येथे आपली फिर्याद नोंदवली. घटनेची माहिती मिळताच खारेपाटण पोलीस स्टेशनचे हवालदार पराग मोहिते व त्यांचे सहकारी पोलीस कर्मचारी यांनी खारेपाटण गुरववाडी येथील श्री गायकवाड यांच्या घराची पाहणी केली. यामध्ये घरच्या मुख्य दरवाजाचा कडी कोयंडा तोडल्याचे व लोखंडी कपाट फोडल्याचे निदर्शनास आले. यावेळी सदर घटनेचा पोलिसांनी पंचनामा केला. दरम्यान सायंकाळी उशिरा खारेपाटण येथे कणकवली पोलीस स्टेशन येथून चोरीचा तपास करण्यासाठी श्वान पथक पाठवण्यात आले होते. या घटनेचा अधिक तपास खारेपाटण पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस कर्मचारी व कणकवली पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी करत आहेत. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.